नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष शिंदे, लीगल सेल शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, पिंपरी चिंचवड शहर. या वर्षीच्या दिवाळीनिमित्त सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना ही दिवाळी मंगलमय जावी अशी शुभेच्छा देतो व त्यासोबत यावर्षी आपल्या शेतकरी बांधवांवर जे आसमानी संकट कोसळलेले आहे त्याच्यामधून त्यांनी बाहेर पडण्यासाठी व ही दिवाळी त्यांना सुद्धा मंगलमय जाण्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. त्यासोबत राज्य शासनाला एक सद्बुद्धी सुचव या निमित्ताने एक असे या ठिकाणी खंत व्यक्त करतो की लाडक्या बहिणींना राज्य शासनाने जे मतदानाच्या काळामध्ये जे काही दिलं होतं लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून, तर लाडकी बहीण लाडकी बहीण असतं, एकदा दिलेले गिफ्ट परत घ्यायचं नसतं. निश्चितपणे फक्त मतदानाचा विचार न करता लाडक्या बहिणींसाठी कायमस्वरूपी राहील संस्मरणीय असं काहीतरी गिफ्ट राज्य शासनाने द्यावं. त्यासोबत सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना राज्य शासनाने नाही तेव्हा उहापोह करून आनंदाचा शिधा आनंदाचा शिधा अगदी गणेशोत्सवामध्ये असेल, नवरात्रीमध्ये असेल, दिवाळीमध्ये असेल, पण ह्या वर्षी आनंदाचा शिधा कुठे गेला, कुठे हरपला हे कळलेलं नाहीये. तर निश्चितपणे राज्य शासनाला त्याची जाग यावी व राज्य शासनासोबत सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना मनापासून दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा देतो. धन्यवाद.